नुकसान भरपाईच्या मागणीसाठी जालना शहरात फळबागायतदार शेतकऱ्यांनी काढली भव्य रॅली. जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणला. जालनात वातावरण बदलामुळे मोसंबीची फळगळ होऊन प्रचंड नुकसान झाले असून शासनाने मदत करावी या मागणीसाठी जालन्यात आज फळबागायतदार शेतकऱ्यांनी महारॅली काढली आहे. आज दिनांक 9 रोजी सोमवारी 12:30 वाजेच्या सुमारास जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज पुतळा येथून रॅलीला सुरुवात झाली. शनी मंदिर, गांधी चमन, मस्तगड, पाणीवेस मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळापर्यंत ही रॅली काढण्यात आली आहे. वर्ष 2018 व 2022 मध्ये मंजूर झालेला फळपीक विमा वाटप करावा. वर्ष 2018 ते 2023 पर्यंतच्या फळपीक विम्याचे सरकारी देयक शेतकऱ्यांना द्यावे. यांसह फळगळ नुकसान भरपाई प्रति झाड 1000 रुपये प्रमाणे द्यावी. याचबरोबर मोसंबी व द्राक्ष प्रक्रिया उद्योग घनसावंगी व जालना तालुक्यात सुरू करावा. वर्ष 2024चा फळपीक विमा मंजूर करावा. यांसह विविध मागण्यांसाठी जालन्यात आज फळबागायतदार शेतकऱ्यांनी महारॅली काढली आहे. शासनाने आमच्या मागण्यांची दखल घेऊन मागण्या तातडीनं मान्य कराव्यात, नसता फळबागायतदार शेतकरी मोठे आंदोलन उभा करतील असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय. या महारॅलीला फळबागायतदार शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता. यावेळी गजानन रामनाथ उगले, गजानन देवळकर, कारभारी मिठे, किशोर मरड, ज्ञानेश्वर उधाण, उद्धव चव्हाण, इरफान खान, बाबा उगले इत्यादीसह शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर्व हे जमलेले आहेत ते इतके सकाळपासून निघून छत्रपती महाराजच्या पुतळ्यासमोर आपण आलेलो आहोत. सर्व हे जमलेले आहेत ते इतके सकाळपासून निघून छत्रपती महाराजच्या पुतळ्यासमोर आपण आलेलो आहोत.
जवान, शेतकऱ्यांचा पीक विमा, शेतकऱ्यांचा पीक विमा.
30,500 रुपये हे दिलेले आहेत. हे भेटतात का शेतकऱ्यांना? तर नाही भेटत. शेतकरी आपला जो विमा आहे हा भरतो असे नाही की आपल्याला.
शहरातून आज तुम्ही रॅली करताय, काय प्रमुख मागण्या आहे शेतकऱ्यांच्या, त्या संदर्भात रॅली निघते?
प्रमुख मागणी आमची अशी की चालू वर्षी जे काय जो विमा आहे, पीक विमा, तो आम्हाला मिळायला हवा. त्यानंतर जी मोसंबीची जी फळगळ झालेली आहे, तिची नुकसान भरपाई देखील आम्हाला प्रति झाडानुसार 1000 रुपये मिळायला हवी. त्याचबरोबर 2018 सालचा जो 1352 कोटी रुपयाचा विमा आतापर्यंत कंपनीने वाटप केलेला नाही. त्याचबरोबर 2022चा जो 970 कोटीचा जो विमा आहे तो देखील वाटप केलेला नाही. अशा मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी रॅली सुरुवात केली. त्यामुळे प्रशासनाला आणखी देखील आमची विनंती आहे, मागील जे का 1352 कोटी व 970 कोटी रुपयाचा जो विमा आहे तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावरती वर्ग करावा व 2024 मध्ये जो फळपीक विमा आहे तो देखील तात्काळ मंजूर करण्यात यावा. आणि त्याचबरोबर जे काय सरकारी देयक रक्कम आहे विम्यापोटीची, जी 2019 20, 21 आणि 23 या वर्षामध्ये जी काय सरकारी देयक रक्कम आहे ती देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ वर्ग करावी ही एक नम्र विनंती आहे. अन्यथा यानंतर जे काय आम्ही पुढे जाणार आहोत त्या ठिकाणी तुम्हाला सांगू शकत नाही आम्ही की कशा प्रकारचं आंदोलन होईल, परंतु त्यामधून आम्हाला निश्चितच न्याय मिळूनच घेऊ एवढा आम्ही शेतकऱ्याच्या वतीने ठामपणे सांगू शकतो.